सरकारला, जिल्हा प्रशासनाला आम्ही निवेदन या ठिकाणी पाठवतो, त्यांच्या भेटी घेतो, चर्चा करतो आणि त्याच्यानंतर आम्ही आठवडाभर पूर्ण वेगवेगळ्या पद्धतीने जिल्हाभरात या ठिकाणचं आंदोलन आम्ही पुकारणार आहे. त्या बाबतीतलं तीव्र आंदोलन.
तुम्ही बनावटच्या औषधासंदर्भात आवाज उठवला ते ठीक आहे, पण बीड जिल्हा रुग्णालयात दररोज किमान बाराशे ओपीडी आहेत, बरोबर?
यस,
बाराशेपैकी प्रत्येक रुग्णाला औषध गोळ्या लिहून दिल्या जातात, त्यातील अर्ध्या गोळ्या मिळतात आणि अर्ध्या गोळ्या बाहेरून घ्याव्या लागतात, बरोबर?
बरोबर.
आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसचा आदेश असा सांगतो मुख्यमंत्र्यांचा की एकही गोळी बाहेरून आणायची नाही. जर गोळ्या बाहेरून आणायची गरज पडली त्या सी एसनं खरेदी करायच्या आणि त्या रुग्णांना द्यायच्या. पण अशा प्रकारचं कुठलंही नाही. मग तुम्ही वर्षभर काय केलं? विरोधक आहात, सत्ताधारी आहात, तो पार्ट वेगळा, पण एक पक्षप्रमुख, जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही काय केलं?
नाही, आम्ही पाठीमागं आमच्याकडं दोन तीन महिन्यापूर्वी हा विषय, पाच सहा महिन्यापूर्वी एकदा आला, आपली पण एकदा चर्चा झाली होती.
का तुम्हाला माहीतच नव्हतं?
तो विषय आल्यानंतर आम्ही तत्कालीन जे सी एस होते त्यांची भेट घेतली तात्काळ. आम्ही त्यांना बोललो, बहुतेक त्यावेळेस बडेसाहेब होते, बडेसाहेबांना आम्ही भेटलो आणि त्या बाबतीत सांगितलं की रुग्णांना औषधं सप्लाय तुमच्याकडून होत नाही, दिले जात नाही. काही गोळ्या चिठ्ठ्यासुद्धा रुग्णाने आमच्यासमोर आणल्या, आम्ही पर्दाफाश केला त्याचा. आमच्यासमोर रुग्ण आले, त्यांनी चिठ्ठ्या आणल्या औषधाच्या आणि ते बाहेरून मेडिसिन आणलेलं ते सुद्धा आम्हाला त्यांनी दाखवलं. आम्ही त्यावेळेस सी एसला जाब विचारला त्याचा. सी एसने सगळ्या त्या चिठ्ठ्या जमा करून घेतल्या आणि आम्हाला सांगितलं त्यांनी की यापुढं एकही गोळी आम्ही पेशंटला बाहेरून आणण्याचं सांगणार नाही आणि जे आमच्याकडे एखादं औषध जर नसेल तरच आम्ही काय करायचं तो निर्णय माझ्या लेवलवरती घेऊ, असं सी एसने सांगितलं होतं. आम्ही त्याच्यावर आवाज उठवला नाही असं नाही. आणि आता पण जर जिल्हा रुग्णालयामध्ये जर हीच परिस्थिती असेल, आताचे जे सी एस आहेत थोरात, आम्ही त्यांची तात्काळ उद्या भेट घेणार आहोत. त्याच्यामध्ये हा विषय आम्ही गांभीर्याने घेऊ आणि जर असं रुग्णाला बीड जिल्हा रुग्णालयामध्ये जर बो अशा पद्धतीचं औषध बाहेरून घ्यावं लागत असेल तर तात्काळ त्याचा बंदोबस्त केला जाईल. आणि जर त्यांनी नाही ऐकलं तर जिल्हा रुग्णालयासमोर सुद्धा शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन करू आणि त्यांना ते करण्यास शासकीय नियमानुसारच रुग्णांना मेडिसिन सप्लाय करण्याचं काम आम्ही त्यांना करण्यास भाग पाडू.